Audio Jungle.
India T V nine news Maharashtra.
Chhatrapati Shivaji Maharaj यांच्या जयंतीनिमित्त जे पी सोशल फाउंडेशनच्या वतीने मुमताजनगर, कुमठानाका, सोलापूर येथील श्री बालाजी मतिमंद मूकबधीर शाळेत स्वच्छता प्रसाधने वाटप कार्यक्रम संपन्न झाला. सुरुवातीला सूत्रसंचालन शाळेचे मुख्याध्यापक कुलकर्णी सर यांनी केले. कार्यक्रमाचा उद्देश आणि प्रास्ताविक फाउंडेशनचे सल्लागार रियाज अत्तार यांनी केले. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून अभिवादन करून करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संभाजी ब्रिगेड पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष श्याम कदम हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून युथ प्राईडचे समीर शेख, पत्रकार शहनवाज शेख, जेपी फाउंडेशनचे अध्यक्ष जाफर पटेल, खजिनदार अनीस शेख, रियाज अत्तार, जिलानी शेख, प्रमुख उपस्थिती म्हणून मोहसिन जमादार, सचिन कांबळे, डी के भाई, मोहसिन शेख, इसाक शेख, जेपी सोशल फाउंडेशनच्या कार्याबद्दल आदी उपस्थित होते. जेपी सोशल फाउंडेशनच्या कार्याबद्दल आलेले अध्यक्ष आणि प्रमुख पाहुण्यांनी भरभरून कौतुक करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. Bureau report, India T V नाईनसाठी अजमेर शेख.
शिवाजी महाराजांच्या विचारावर प्रेरित होऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा इतिहास आज घरोघरी पोहोचत आहे आणि विशेष म्हणजे आमच्या मुस्लिम बांधवा मावळ्यापर्यंत हा इतिहास जाऊन आज सोलापूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात शांतता रॅली शिवाजी महाराज जयंतीनिमित्त काढली जाते. ते युद्ध कुठलं धार्मिक युद्ध नव्हतं. त्या काळामध्ये छत्रपतींच्या पदरी सुद्धा मुस्लिम बांधव मोठ्या प्रमाणात होते. आदिलशाह असू दे, निजामशाही असू दे किंवा मुघल असू दे, त्यांच्या पदरी हिंदू बांधव सुद्धा मोठ्या प्रमाणात सेवेला होते. त्यामुळे ते धार्मिक युद्ध नव्हतं, ते सत्ता संघर्ष होता. रयतेचं राज्य स्थापन करण्यासाठी शिवाजी महाराजांनी त्यांच्या विरुद्ध लढा दिला आणि रयतेचं एक चांगलं स्वराज्य निर्माण केलं होतं. त्यामुळे आज आपण या जाणत्या राजाला खूप खूप मानतो. तो हिंदू असो, मुस्लिम असू दे किंवा दलित कुठल्याही समाज असू दे, आज चारशे वर्षानंतरही छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे की असू आपल्या मनात एक आदरयुक्त आदर राहतो. त्यामुळं आजच्या या उपक्रमाला मी खरंच खूप खूप धन्यवाद देतो. धन्यवाद.
चे बंधू त्यांनी आपलं एक थोडक्यात महत्वाचं म्हणलं तरी चालेल किंवा एक मार्गदर्शक म्हणून आमचे सोबत असणारे शहानवाजभाई त्यांनी दोन मिनिट आपले विचार व्यक्त करावा.
प्रथमतः छत्रपती शिवाजी महाराज तसेच महामानव डॉक्टर साहेब बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो. आज जे जे पी फाउंडेशनच्या वतीने जे हे अतिशय सुंदर असं उपक्रम घेतलेला आहे, खरं खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे जे आचार विचार आहेत हे एक मुस्लिम मावळा म्हणून जे पी फाउंडेशनच्या वतीने किंवा आमचे परममित्र जाफर पटेल यांच्या वतीने जे हे कार्यक्रम घेतलं हे अतिशय सुंदर आहे. खरंच छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आज आपण पाहतो मोठमोठे डॉल्बी आणि डीजे लावून आहे ना, त्यांच्या पद्धतीने त्यांनी जयंती साजरी करतात. परंतु खरं छत्रपती शिवाजी महाराजांचं जर आचार विचार जर आपल्याला पाहाव्यास मिळालं तर हे आज जे पी फाउंडेशनच्या वतीने आपल्याला पाहाव्यास मिळालं आहे. तरी नेहमीच जे पी भाई हे असे समाज उपयोगी विविध कार्यक्रम घेत असतात, याचा देखील मला आनंद होतो आणि मी यांना शुभेच्छा देतो आणि मी इथंच थांबतो. जय हिंद.